नमस्कार सर, माझे नाव कल्याणी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. सर, आज आम्ही इथे भेट देण्यासाठी आलो आणि सर, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती सांगितली की तुम्ही जर प्राण्यांची कशी कशी मदत करता व त्यांना कसे आजार आजार असतील तर त्यांना कसे बरे करतात. आणि सर, तुम्ही म्हणालात की तुम्हाला वाघ असो, बिबट्या असो, कोणताही प्राणी असो, तुम्हाला त्या त्या म्हणजे त्यांचा दवाखाना करावाच लागतो आणि तुमचे जे डॉक्टर असतात ते खूप दूर दूर जाऊन त्यांचं ऑपरेशन असो, त्यांना काही झालं असेल तर त्यांना बरं करतात. सर, तर मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते की तुम्ही आज इथे आहात आणि तुमच्यामुळे अनेक प्राणी वाचले वाचले असतील. सर, तुम्ही खरं म्हणते मी, जर आपण बोलू शकतो पण ते प्राणी बोलू शकत नाही, पण तुम्ही आहात, तुमचे जे डॉक्टर आहेत ते त्या प्राणी म्हणजे त्या प्राण्यांना काही झाले की नाही हे ओळखतात. सर, तुम्ही म्हणजे खूप ग्रेट आहात आणि तुमचे खालचे जे डॉक्टर आहेत ते सुद्धा खूप ग्रेट आहेत. आणि सर, तुमच्या हाती कितीतरी प्राणी वाचले असतील आणि सर, तुम्ही छान झालं की तुम्ही या पदावर आलात. तुम्ही या पदावर आलात आणि तुमच्या खाली जे पण काही डॉक्टर आहेत ते सुद्धा, त्यांना सुद्धा छान आहे की ते सुद्धा त्या पदावर आलेत. ते ते कितीही अडचण असो, ते प्राण्यांना बरे करतात. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यातर्फे एक पुस्तक द्यायचं आपल्या शाळेवर ठेवायला ते एक आमच्यातर्फे एक डिपार्टमेंटविषयी जे आमचे जनावरांचा आजार असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील, त्याच्याविषयी एक पुस्तिका आहे. आपल्या शाळेवरती देतो, तुमच्या ग्रंथालयात राहू दे शाळेत.
चालेल.
Thank you sir.
मी तुम्हाला हे मुलांना माहिती राहील त्याच्याविषयी, जनावरांविषयी थोडीशी. ही पुस्तिका देतो. सर, जनावरांचं रवत काय असतं, कसं असतं, थोडक्यात काय माहिती आहे. काय छोट्या मोठ्या आजारावर आपण जे घरगुती इलाज करतो, कसं करायचं, काय करायचं आणि चारा कुठला काय आहे त्याच्याविषयी थोडी माहिती आहे. जनावरांची रवत प्रक्रिया काय असते, दूध वाढीसाठी काय करायचं, तर त्याच्याविषयी थोडंसं माहिती या पुस्तिकेत आहे. बघा.
चालेल, आपल्या ग्रंथालयामध्ये ठेवूया आणि आपण त्याचं वाचन करूया. मुख्यमंत्री, तुम्ही पलीकडे जा आणि ते स्वीकारा. पलीकडून उभं सरांच्या असं जा. सर, या ना तुम्ही. अकलोड सर, या. येतो मी.
लोगो येतोय का?
हो, हां, व्हिडिओ चालू आहे. याला दाबलं की फोटो येतात. Thank you sir.
सर्वांना तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir.
अभ्यास करा चांगला.
Thank you sir.
आणि खूप मेहनत घ्या. अरे, असू दे.
Thank you sir.